कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असणार आणि चांगलेच राहा. हे बघा, आज आपल्याला बनवायचं आहे मिरचीची भाजी. हे मिरचीच्या भाजीसाठी मी पाणी उकळायला ठेवलं आहे आणि ही डाळ दोन वेळा धुवून घेतली आहे, कारण हिला पावडर लावलेली असते दुकानावरच्या डाळीला, म्हणून हिला दोन वेळा चांगली धुवून घ्यायची. ही डाळ धुवून घेतली. आता मी याच्यामध्ये हे डाळ टाकते. हे बघा, पाण्याला उकळी आली आहे, त्याच्यामध्ये मी डाळ टाकली आणि हा हा आंबट चुका आहे. हा आंबट चुका मी बारीक कापून घेतला. हा एवढा आंबट चुका आणि हे कापलेली मिरची आणि हे अख्खे शेंगदाणे आणि हा कांदा, हे पण आपण या डाळमध्ये टाकून देऊ. हे बघा, हे शेंगदाणे टाकले, हे मिरची टाकली आणि हा कांदा टाकला. हे सगळं आपण या डाळमध्ये टाकून घेतलं आणि थोडं तेल टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे डाळ चांगली शिजते. थोडंसं तेल टाकायचं. हे बघा, थोडंसं तेल टाकलं आणि हे कुकरचं झाकण बंद करून घेते आता. हे बघा, ही डाळ लावली आणि आता ते डाळ शिजेपर्यंत आपण काय करू, हे बघा, एक एवढं खोबरं घेतलं, हे एवढा लसूण घेतला आणि हे अद्रक सोलून घेतलं आणि हे एवढे शेंगदाणे घेतले. हे बघा, आणि आता काय करायचं, या खलबत्त्यामध्ये हे आणि जिरं घ्यायचं, याच्यात जिरं मी विसरले होते. हे बघा, हे एवढं जिरं घेतलं आणि हे सगळ्या वस्तू खलबत्त्यामध्ये छान जाड भरडं कुटून घ्यायच्या. हे खोबरं, हे जिरं, हा लसूण आणि हे अद्रक आणि हे शेंगदाणे, हे जाड भरडं कुटून घ्यायचं आणि या कुकरच्या तीन शिट्या होऊ द्यायच्या. हे बघा, एक कुकर तीन शिट्ट्या करून मी उघडून घेतलं आहे आणि ही डाळ छान शिजलेली आहे. आता आपल्याला मिरचीची भाजी बनवायची आहे. हे बघा, हे छान हिरवीगार, हे छान शिजलेलं आहे. हे बघा, आता कढईत आपण तेल टाकलं, तेलमध्ये थोडं जिरं टाकू, आणि हे खोबरं, अद्रक, लसूण हे कुटलेलं हे टाकू. याला छान होऊ देऊ मस्त. हे बघा, छान लागते ही भाजी आणि खूप प्रसिद्ध आहे मिरचीची भाजी म्हणून. डाळ आणि मिरची शिजून घ्यायचे, थोडे शेंगदाणे शिजून घ्यायचे आणि छान अशी फोडणी करायची. हे बट्ट्यांबरोबर बी छान लागते. आपण बट्ट्या बनवतो ना, त्या बट्ट्याबरोबर वरण न करता ही मिरचीची भाजी बनवायची आणि भाकर बरोबर बी छान लागते, पोळीसोबत बी छान लागते ही भाजी. आणि भात पण खातात. आपल्याला जे फावलं त्याच्याबरोबर ही भाजी चांगली असते, कशाबरोबर पण चालणारी. तिच्यातच आपण थोडी हळद टाकून देऊ. हे बघा, हळद टाकली. आंबट चुका नसला ना तर टमाटेही टाकले तरी चालेल, टमाटेही टाकून करता ही भाजी. उन्हाळ्यामध्ये आंबट चुका नसतो, मग टमाटे टाकायचे, कच्चे टमाटेही टाकले चालतील, पिकलेले टमाटे टाकले तर चालतील. पण ही रेसिपी आहे ना अशीच बनवायची, आंबट चुका नसला टमाटे असले तरी चालेल. आणि छान असं लालसर होऊ द्यायचं. हे बघा, हे होत आलं आता. हे बघा, हे छान लाल झालंय. खोबरं, शेंगदाणे, अद्रक, लसूण. आता याच्यात आपण टाकू हे धन्याचं कूट आणि हा एवढूसा मसाला आहे. हा बघा, तुम्हाला आवडेल तेवढा मसाला टाका. आमच्या घरात जास्त मसाला चालत नाही म्हणून मी थोडाच टाकला. हे एवढं धन्याचं कूट टाकते आणि हा एवढा मसाला टाकते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका.
आपल्याला जेवढी भाजी बनवायची आहे तेवढी भाजी बनवून घ्यायची. याच्यात गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. हे बघा, मी या बटलोईत गरम पाणी केलेलं आहे. हे बघा, छान अशी मिरचीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण याच्यात मीठ टाकू. मी पातळ भाजीला हे जाडं मीठ वापरते, हे बघा, आणि कोरड्या भाजीला बारीक मीठ वापरते. हे बघा, मस्त उकळ उकळ काढून घ्यायच्या. सुगंध सुटलाय मस्त घरभर. छान अशी मिरचीची भाजी तयार झाली आहे आपली. आता याला उकळ काढून घेऊ. वरून अशी कोथिंबीर टाकून घेऊ. हे बघा, ही भाजी छान झालेली आहे. आपण गॅस बंद करू.
याच्यावर मी कोथिंबीर पेरून घेते. कोथिंबीर बाकीचा याच्यात टाकून घेऊ आपण. हे बघा, छान अशी मिरचीची भाजी बनवून मी तुम्हाला दाखवलेली आहे. खूपच छान भाजी झालेली आहे. ही भाजी जर तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का.